New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोखंडी आणि प्लास्टिक पाईप, प्लास्टिक बाटल्या, गाड्यांचे पार्ट, खराब कपडे, टायरी, खेळणी, खराब कॅन, खराब दोऱ्या यासह अनेक टाकाऊ वस्तूंची विल्हेवाट कशी लावायची असा प्रश्न निर्माण होतो आणि या वस्तू कचऱ्यात टाकल्या जातात. या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची स्पर्धा इचलकरंजी महापालिकेनं आयोजित केली आहे. महापालिका वर्धापन दिनानिमित्त सर्वांसाठी खुल्या असलेल्या या स्पर्धेसाठी महापालिकेच्या आरोग्य विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाकडील अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबर नागरिकांनीही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत. अत्यंत कल्पकतेनं आणि सुबकरित्या निर्माण केलेल्या या वस्तूंचं प्रदर्शन महापालिकेच्या प्रांगणात भरवण्यात आले. यामध्ये अमर जवान तुझे सलाम स्तंभ प्रतिकृती, जुन्या स्कूटरपासून तक्रार निवारण कक्ष, जलशुद्धीकरण केंद्र प्रतिकृती, पवनचक्की हेलिकॉप्टर, ट्री गार्ड, बाटली प्रतिकृती, रॅक, युनिक सायकल, संत गाडगेबाबा प्रतिमा, सेल्फी पॉइंट, नायलॉन दोरीपासून APJ Abdul Kalam यांची प्रतिकृती, मोटरसायकल या कलाकृतींचा समावेश आहे. या प्रदर्शनाचा शुभारंभ आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयुक्त पाटील यांनी हे प्रदर्शन 28 जूनपर्यंत सुरू ठेवण्याचं आणि नागरिकांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून प्रदर्शनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, सहआयुक्त विजय राजापुरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. हे प्रदर्शन नागरिकही कुतूहलानं पाहताना दिसत आहेत.